है। जो जो हुआ है वो हमने किया है. आठ साल में कमल ने कुछ नहीं किया. <laughs> तब आपके दरवाजे पे आए हैं वोट की भीख मांगने को, क्योंकि आपने कुछ काम किया है. मेरे चार साथीदार आपसे वफादारी निभाएंगे. ये बेवफा नहीं है, ये वफादार है, इसलिए हमारे साथ है. हमारे साथ न सत्ता है, न पैसा है, न गुंडगिरी की ताकत है. हम चारों आपके तरफ से अगर चुनाव में चुन के आते हैं तो मैं, विशाल पाटिल और विश्वजीत कदम ये वादा करते हैं कि पाँच साल में ये जो चार हमारे भाई और बहन को जो वादा करेंगे वो वादा हम निभाएंगे. हमारी वो जिम्मेदारी रहेगी, आप कोई चिंता मत कीजिए. खुनाची मालिका या शहरात आहे. आम्ही एक पुस्तिका काढली, सांगली शहराचा पंचनामा. पण त्या पुस्तिकेला सरकार आम्हाला परवानगी देत, कारण का या शहरात नशेबाज काय काय झाली त्याच्या बातम्या वर्तमानपत्रात आल्या, त्या आम्ही एकत्रित केल्या, त्या छापल्या. खुनाची मालिका मागच्या वर्षी झाली, यावेळी तो ओपनिंगलाच दोन खून झाले. ओपनिंगला कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ज्यांची होती, जे परवा येऊन आश्वासनं बिवमेल, हे आम्ही काढलेलं. आणि हे तुम्हाला नेण्याला आम्हाला बंदी आहे. का बंदी आहे? तर याच्यात या जिल्ह्याच्या प्रशासनाच्या विरोधी सगळ्या बातम्या आहे. हे जी सगळ्या बातम्या आहेत या वाचल्या तर तुम्ही तिकडं मतदानही करणार नाही याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळं या सगळ्या बातम्या वर्तमानपत्रात आलेल्या आहेत बरं का, आम्ही काही बातमी दिली नाही. वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या आम्हाला छापून लोकांपर्यंत द्यायला यांचं विरोध आहे, आम्हाला परवानगी नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की थोडासा विचार यावेळी करा. मोदी साहेब सत्तेवर आल्या, मोदी साहेबांनी सांगितलं की सांगली चांगली कर. काय वाक्य होतं? सांगली दाल चांगली, सांगली सांगली चांगली करू. त्या घटनेला आज चौदा चोवीस अकरा वर्ष झाले. सांगलीमध्ये काही विशेष झालेलं नाही याची नोंद. त्यामुळे सत्ता असली की करता येतं आणि सत्ता नसली की करता येत नाही. जी जोड सत्ता असूनही त्यांनी काही केलं नाही. एक संधी आम्हाला द्या. आणि ही संधी देत असताना त्यांनी सांगितलेलं काँग्रेस मुक्त भारत करू. आम्हाला हे वाटलं कसं?
त्यांनी काय केलं, काँग्रेसयुक्त भाजपा केली. काँग्रेसमुक्त भारत नाही केला तर काँग्रेसयुक्त भारत भाजपा केली. आमच्यातनंच माणसं तिकडे घेतली आणि आज या शहरातलं पॅनल उभा करण्यासाठी जागोजागी प्रयत्न आहे. तुम्हाला लोक सांगतील कशी येणार, यांची पन्नासच निवडून आलेले. अठ्ठ्याहत्तर वजा पन्नास किती राहिले? अठ्ठावीस. अठ्ठावीस ठिकाणी असे उमेदवार उभे आहेत की तेही भाजपचा पराभव करणार आहे. त्यामुळे पंचवीस तीसच्या पलीकडे भाजप गेली तर मलाही आश्चर्य वाटेल. भारतीय जनता पक्षाला सर्व थरातून विरोध होतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आहेच, आणखीन एक पक्ष त्यांच्या विरुद्ध लढतोय आणि त्यामुळं भारतीय जनता पक्ष मेजॉरिटीपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे सत्तेवर आल्यावर, आम्ही निवडून आल्यावर अमकं करू तमकं करू हा म्हणायचा चान्स तर त्यांचा कमी झालाय.